हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. रमीला रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सरसों का साग और मक्के की रोटी. सरसों की सागसाठी ही सरसोची भाजी घेतलेली आहे. मोहरीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे एक जुडी सरसों की साग. और हे पालक घेतलेले आहे एक पाव, हे चंदन बटवा घेतला आहे एक पाव. ही एक जोडी सरसोची पानांची असली तर मग पाव पाव भाग मका याची पालकची भाजी घ्यायची. आणि हे हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे, मीठ, जिरे आणि एक कांदा. आता ही सरसोची भाजी आपण बॉईल करून घेऊया. छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली. हिवाळ्यात ही भाजी विशेष करून येते आणि हिवाळ्यात खाल्लेली चांगली असते. आता ही भाजी आपली सगळी झाली आहे बॉईल, फार नाही जास्त शिजवायची. आता हे आपण काढून घेऊया आणि मग गार झाले की मिक्सरमध्ये पेस्ट करूया याची. एक कांदा टाकला त्यात चिरलेला. हे आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. मोहरीची भाजी, चंदन बटवा आणि पालक. ते बॉईल करताना थोडंसं मीठ घालायचं त्यात. आता आपण ही फोडणी देऊया. तेल घालूया. थंडीची भाजी खूप छान लागते आणि खायला चविष्ट असते. थोडा हिंग घालूया. लसूण अद्रकची पेस्ट केलेली घालूया. आता आपली कांदा, अद्रक, लसूण तयार झाला. आपण आता ही भाजी यात घालूया. यात थोडंसं मक्याचं पीठ घेतलेलं आहे, 1-2 चमचे, हे घालूया. मीठ घालूया.
मक्याच्या रोटीसोबत ही भाजी खूप.
पंजाब दिल्ली साईडला ही भाजी फारच फेमस आहे. मक्के की रोटी और सरसो का साग हिवाळ्यामध्ये खूप खाल्ली जाते आणि चविष्ट लागते अशी ही भाजी. अशी भाजी आपण पण करून बघा. तर सरसोची भाजी आपली तयार होत आहे, तोपर्यंत आपण हे मक्याचं पीठ भिजवून घेऊया. थोडंसं मीठ घालूया. 10 मिनटं भिजवून ठेवायचं. आता ही आपली सरसों की साग तयार हो गई झाली. आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया. आणि हे मक्याचं पीठ भिजवून झालंय, त्याची आता भाकरी करून घेऊया, म्हणजे रोटी करून घेऊया. ही सरसों की साग तयार हो गई है. सरसों की भाजी तयार झाली आपली. आता वरून बटर पण टाकलंय, काय छान दिसते ना, एकदम चविष्ट. आता मक्याची रोटी करून घेऊया. आता आपण रोटी बनवूया मक्याची. लाटून पण करतात, असं आपण हातावर पण करूया. थोडी जाडसर चांगली लागते ही. ही आपण अशी पोळपाटवर थापून पण करू शकतो किंवा बटर पेपरने लाटून पण करू शकतो. गरमागरम मक्की की रोटी खूपच छान लागते. चला, तयार झाली आपली सरसोची भाजी आणि मक्याची रोटी. वा, क्या बात आहे, मस्त, खूपच चविष्ट अशी झाली आहे सरसोची भाजी आणि मक्याची रोटी. धन्यवाद.